आपण पाहत आहात वंदे मातरम न्यूज. 20 लाखाचा धनादेश तर अंगावरील मणीमंगळसूत्रासह इतर सुवर्ण अलंकारासह एकूण तब्बल 33 लाखाचं दान साईंना अर्पण. सोलापूर येथील दानशूर साईभक्त श्रीमती मंदाकिनी गुरुलिंग गावसाने यांनी श्री साईबाबा संस्थानला चेक स्वरूपात रक्कम रुपये 20 लाख व विविध प्रकारचे एकूण 205.50 ग्रॅम वजनाचे रक्कम रुपये 13,24,158 रुपये किमतीचे सोन्याचे दागिन्याचे एकूण रक्कम रुपये 33,24,158 किमतीची देणगी दिली. त्याबद्दल श्री साईबाबा संस्थानचे वतीने त्यांचा श्री साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी शाल व श्रीची मूर्ती देऊन सत्कार केला. यावेळी श्री साईबाबा संस्थानचे लेखाधिकारी कैलास खराडे, जनसंपर्क अधिकारी तुषार शेळके, संरक्षण अधिकारी रोहिदास माळी आदी उपस्थित होते. अशाच ताज्या घडामोडी आणि बातमीसाठी वंदे मातरम न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.